राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी shegaon येथे संत गजानन महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी वर्ध्यातून आलेल्या 150 दिव्यांग बांधवांसाठी विशेष दर्शन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंत्र्यांनी संस्थानाचा आढावा घेतला. राज्याचे गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री पंकज भोयर हे buldhana जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी shegaon येथे संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. विशेष म्हणजे त्यांनी वर्धा जिल्ह्यातून सोबत आणलेल्या 150 दिव्यांग बांधवांना श्रींच्या दर्शनाचा लाभ मिळवून दिला. यावेळी मंत्री भोयर यांनी श्री गजानन महाराज संस्थानच्या कार्याचा आढावा घेतला आणि संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती जाणून घेतली. तसेच दिव्यांग बांधवांसोबत त्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यामुळे या विशेष क्षणाला धार्मिक तसेच सामाजिक महत्त्व प्राप्त झाले. मंत्र्यांच्या या दौऱ्यामुळे दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. अनेकांना पहिल्यांदाच shegaonला येऊन श्रींच्या दर्शनाचा लाभ मिळाला. संस्थानाच्या व्यवस्थापनानेही या विशेष पाहुण्यांचे स्वागत केले आणि दिव्यांगांना आवश्यक सुविधा पुरवल्या. shegaon हे श्रद्धेचे महाकेंद्र असून येथे वर्षभर लाखो भक्तगण दर्शनासाठी येतात. यामुळे अशा सामाजिक उपक्रमांचे महत्त्व अधिक वाढते. मंत्री भोयर यांनी यावेळी दिव्यांग बांधवांसाठी अधिक सुविधा निर्माण करण्याचा संकल्प व्यक्त केला.
आज या ठिकाणी उत्कृष्ट बँक बक्षीस वितरण सोहळा आहे, त्यानिमित्तानं shegaonला येणं झालं होतं. आल्यानंतर साहजिकच महाराजांचं दर्शन घेणं हे प्रथम कर्तव्य त्या ठिकाणी असते, त्याच्यामुळे आज दर्शन घेण्याकरिता या ठिकाणी आलो. येताना आमच्या जिल्ह्यातले काही दिव्यांग बांधव होते, काही अनाथ मुलं मुली होते, त्यांच्यासहित यायची इच्छा होती. आज त्यांच्यासोबत येण्याची संधी मिळाली आणि महाराजांचं खूप छान दर्शन झालं.